परभणी जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून सतत पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी अतोनात नुकसान होत आहे. कापसाने माना टाकलेल्या आहेत, पाते आणि बोंड गळती चालू झालेली आहे. सोयाबीनवर येलो मोजॅक आल्याच्यानं सोयाबीन पूर्णपणे पिवळे पडलेले आहेत. या ठिकाणी सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढंच की शेतकऱ्याचा वाली कोणी नाही आहे. सरकारला शेतकऱ्याशी घेणे देणे नाही आहे आणि भगवंतानं तर सगळा पाऊसच पाऊस करून ठेवला आहे. या काळात शेतकऱ्यांना न डगमगता आपण भरलेल्या पीक विम्याची माहिती काढून तात्काळ शासनाला विनंती करावी आणि झालेल्या पावसाचं नुकसान भरून काढण्यात सरकारनं मदत करावी, ही विनंती.